घरपट्टी, पाणीपट्टी थकबाकीदारांना पन्नास टक्के देण्याच्या शासन निर्णयाची माहिती देण्यासाठी शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे भरवण्यात आलेल्या ग्रामसभेत चक्क ग्रामस्थांनी पाठ फिरवल्याचे चित्र पाहावयास मिळालं. यावेळी फक्त घरपट्टी, पाणीपट्टी थकबाकीदारांना पन्नास टक्के सूट लाभ देण्याचे आवाहन करण्यात आले. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे सोमवारी सकाळी गावातील महात्मा ज्योतिबा फुले सभागृहात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. आयोजित या ग्रामसभेला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष महावीर सिंह रावल हे अध्यक्षस्थानी म्हणून उपस्थित होते. तसेच या प्रसंगी प्रशासक आर जी निकुंबे, ग्रामपंचायत अधिकारी सागर बदाणे, तलाठी नारायण माजलकर, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल भामरे, मुख्याध्यापक देवेंद्र पाटील, शिक्षक चंचल नागरे आदी शासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच खरेदी विक्री संघाचे चेअरमन श्रावण अहिरे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य रवींद्र पाटील, तुकाराम माळी, सुदाम भामरे, सदाशिव मलकार, रवींद्र राजपूत आदींसह अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शासन निर्णय पारित झाला असून या नागरिकांची पाणीपट्टी व घरपट्टी थकीत आहे. त्यांना चालू वर्षाची संपूर्ण पाणीपट्टी व घरपट्टी भरून उर्वरित थकबाकीत पन्नास टक्के सूट मिळणार आहे. ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशासक निकुंभे यांनी केले आहे. मात्र याप्रसंगी आयोजित या ग्रामसभेकडे ग्रामस्थांनी चक्क पाठ फिरवल्याचे दिसून आले. त्यामुळे येथील अधिकारी देखील विवंचनेत पडले होते. या दरम्यान उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार सुदाम भामरे यांनी शासकीय निधी खर्च होत असलेल्या सभागृहांची मालकी कोणत्याही संस्था अथवा ट्रस्टकडे न देता ग्रामपंचायत प्रशासनाकडे असावी असा ठराव मांडला. मात्र त्यास कुणीही सहमती दर्शवली नाही. या प्रकारामुळे सुदाम भामरे यांनी नाराजी व्यक्त करत प्रशासनाकडे या संदर्भाची मागणी मांडली असे त्यांनी सांगितले. त्यानंतर महावीर सिंह रावल यांनी सभेचा समारोप केला. सुदाम भामरे, मालपूर प्रतिनिधी.